नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं ॐकार समृद्धी मराठी ब्लॉगमध्ये. तर मी आज मला बलठणवरून फोन आला होता का ये <clears throat> बैल आहेत एक जणाचे, म्हणजे थिगळ्यांचे विकायला, थिगळे आडनाव आहे त्यांचं. फोन आला होता जवळ आठ दिवसापासून मला फोन करत होते, पर ह्या भातांच्या गडबडीमध्ये जायलाच भेटला नाही, टाईमच भेटला नाही माझ्या. तर आज चाललो आहे, आजही फोन केला होता त्यांनी, मग आजही चाललो आहे. म्हणजे दोन तीन दिवसातून ते फोन करायचे, मग आज टाईम भेटला मला, मग आता चालू आहे मी. हा चालू आहे, बरंच गवत आहे. हे असं वातावरण आहे आमच्याकडे, पावसही उघडला एकदम चांगला, त्याच्यामुळं भाता कापणीला एकदम सुरुवात झाली जबरदस्त. घाई घाई माणसं भेटत नाही भात कापणीला. आता हा इथं डोंगर आहे, उतरत चालू आहे मी. वर गेलो होतो तर वरती बैल नाही, मग पुन्हा चालू आहे त्यांचे खिलारी बैल आहेत असं त्यांनी सांगितलं होते. हं पाहू बरं जागेवर गेल्यावर. आता मी ह्या झाडांच्या वसव्याना चालू आहे, म्हणजे झाडाच्या सावलीना चालू आहे, त्याच्यामुळं एवढं क्लिअर व्हिडिओ येत नाही, दिसत नाही क्लिअर हे. तर जरा उन्हात गेलो मग बरोबर ठळक दिसेल. पाहू बरं त्यांची बैल करत कसं नाही, व्हिडिओच्या माध्यमातून दाखव दाखवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करणार आहे. आता पो पोचलं तिथं वरच आहेत, म्हणजे येडा मारून गेलो त्या टेकडीला, डोंगराचे येडा मारून गेलो, कारण ते वरती नेलो होते चरायला, बराच टाईम झाला. मग आता पुन्हा त्यांनी घरी न्यायला खाली आणलेत बैल. मग आता जातो इथं खाली, हे सावलीतून चालतो ना मी, त्याच्यामुळं काय एवढा क्लिअर दिसत नव्हता व्हिडिओ. मग आता आम्ही बरोबर आलो मैदानाला चालू. हे इथं आहे जवळच बैल, इथं जातो मी. राम राम पाहुणं, राम राम म्हटला.
राम राम.
मग काय चालय
काय नाही आता.
बैलांका?
हा
त्याच तुम्ही का सांगितलं होतं, पर आपली ओळख नाही त्याच्यामुळं मग येणार झाला नाही. नेमकी बैला कुठे ते माहीत नव्हती ना.
असा असा.
हां, तर हे बैलात त्यांचे कुठले तुम्ही? बलठणचेच ना?
हा बोलतो ना बोलतो ना.
बाता काही उरकली नाही अजून का?
नाही अजून. हम्म.
विकायचे आहेत ना?
हा विकायचे ते.
हे कसे दात आहेत?
चार चार जाते ते.
चार चार दात आहेत मित्रांनो बैला. हे मागूनही दाखवून घेतो. मारीत काही नाही ना?
नाही नाही.
हे असे बैल आहेत. हो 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 ते घाबरत आहेत नवीन माणसाला, त्याच्यामुळे इकडून तिकडून पळत आहेत. हे पहा शेंगामध्ये एकदम चांगले, दोन्ही बैल चांगले हे पहा.
हम्म.
हे कधी घेतले होते?
त्या गेल्या वर्षी घेतले होते.
आवताला काय चालू?
आवताला चालू आहे ते.
चेर दाती सांगितली ना,
हा, चार चार दात ते आता दात गा गाळत म्हणजे.
म्हणजे चेर दाती झाली.
हा.
हे पहा, मारत नाही काय नाही, एकदम आवताला सुती आहेत.
नाही नाही, आवताला सुट्टी आहे ते.
हं. चांगली बैल ती एकदम.
हम्म.
कुठून घे आणली होती?
बेल्यावरून.
बेलेवरून.
हम्म.
बरेच जण आमच्या भागामध्ये बेलेवरूनच बैल आणतात. तिकडची बैला कशा खिलारी चांगले राहतात, चांगल्या वाहनाचे. आणि निवडकच बैल आणतो शेतकरी, म्हणजे पाळायचं म्हणलं तर ना.
हम्म.
या मागूनही पाहून घ्या. या शेपटीचा गोंडाही चांगला आहे एकदम. हे बरं चालून दाखवा. कसं बरेच हे आपले शेतकरी मित्र ज्याला घ्यायचे असेल ते म्हणतात चालून दाखवा ना, त्याच्यामुळं चालून दाखवतो. हे पहा, हे एकदम चांगले आहेत, काही नाही, काही खोडखाड काही नाही. हे दुपारची सोडायला आता ना आता.
हा, दुपारी सोडायला लागते ना.
तर मग विकायचे तर याचा आकडा काय काय सांगायले
आकडा त्यांचा काय नव्वद हजार सांगितलं ते.
तर या भावांना नव्वद हजार रुपये सांगितलेत. वि आणि कमी काय त्याच्यातले नव्वदमधले होतील थोडेफार कमी.
हा, होतील ना. हम्म.
मग समोर समोर बसले होते व्यवहाराला कमी होतील.
हा, समोरासमोर बसल्यानंतर.
तर मित्रांनो कोणाला घ्यायचे असतील तर यायचं आणि समोर समोर हे म्हणतात पाहुणं कमी होतील, व्यवहाराला बसलो कमी होईल.
हा. हा.
सांगायला नव्वद हजार सांगितलेत, पण व्यवहाराला बसलो त्याच्यातलं काही थोडंफार कमी कर करतील ते.
हा.
जर कोणाला घ्यायचं असेल त्याने संपर्क करायचा आणि यायचा. आणि तुमचा मोबाईल नंबर,
ब्याऐंशी पंच्याहत्तर तेवीस शहाण्णव चाळीस.
हा त्यांचा मोबाईल नंबर आहे.
भाऊराव थिगळे.
आणि नाव नाव सांगा.
भाऊराव थिगळे.
बावराव थिगळे. आणि पूर्ण पत्ता सांगू द्या.
मुक्काम बलठण, पोस्ट मवेशी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.
हा त्यांचा पत्ता आहे. ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आणि पत्ताही पूर्ण त्यांनी सांगितला आहे.
हम्म.
मग याचा कोणाला घ्यायचे असेल तर फोन करायचा. म्हणजे कुठं रानात काही आता शेतीचं कामं चालू आहे त्याच्यामुळं ते घरी राहत नाही, रानामध्ये नेतात डायरेक्ट शेतामध्ये. त्याच्यामुळं आधी फोन करायचा आणि मग यायचा. रेंज राहते ना मोबाईलला?
हो हो.
हा, रेंज राहते त्यांच्या मोबाईलला. या पहा अशी आहेत. आता पूर्ण दाखवली बैला. चला मित्रांनो थांबूया इथंच. धन्यवाद.